गेले कित्येक वर्षे हा रस्ता असाच रस्ता होता. आमदार साहेबांना बोलून आमदार साहेबांनी आज हा रस्ता हाती घेतला आणि त्या रस्त्याचं उद्घाटन करायचं काम आज चालू आहे. म्हणून मी माझ्या वतीनं आमदार साहेबांचं आभार मानतो. एवढं, बाकी काय हो.
रानचरी रस्त्याचं उद्घाटन करत असताना आपल्या गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत बॉडी आणि या रानचरी गावचे ज्येष्ठ आदर्श रामबाबा, खऱ्या अर्थानं आजपर्यंत या रानचरीला जाण्याची अवस्था बऱ्याच कार्यकर्त्यांनी पाहिली, परंतु आपल्या विभागाचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी ही समस्या जाणून घेतली आणि त्या रस्त्यासाठी निधी दिला. म्हणून मी आमच्या खांडीच्यावाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि निमगिरी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार मानतो.
या आज रस्त्याचं उद्घाटन होतं इथं. तर हे आमदार साहेबांनी आणि देवाडे साहेबांनी ह्या रस्त्यासाठी मोठा याचा वाटा घेतला आहे. त्यांच्या आमच्या रानसरे निमगिरीच्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी त्यांचा आभार मानते.
रानचरी वस्ती ते आसोली वस्ती हा नवीन रस्त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी पार पडलं. या रस्त्यासाठी आपल्या junnar तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी झालेला निधी आणि या रस्त्यासाठी भाऊसाहेब देवाडे यांच्या माध्यमातून जे सहकार्याचं सर्वांनी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायती बॉडी यांनी सर्वांनी सहकार्य केलं. ते सर्व बॉडीचं मनपूर्वक आभार. आमच्या रानचरी ग्रामस्थांच्या वतीनं, आसोलेवाडीच्या व ग्रामस्थ सर्वांच्या वतीनं सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
या ठिकाणी रानचरी रस्ता ते आसवलेवाडी असा हा रस्ता जवळजवळ 1 किलोमीटरचा रस्ता आज या रस्त्याचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटनासाठी या गावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय रामबाबा, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व रानचरीचे ग्रामस्थ, निमगिरी ग्रामस्थ आणि आमच्या या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपसरपंच संगीता साबळे त्याचप्रमाणे काही तरुण मंडळ खांडीच्यावाडीचे आमचे या ठिकाणी मित्र उपस्थित आहेत. आमचे आदरणीय जयराम साबळे हेही उपस्थित आहेत. तर आज या ठिकाणी या रस्त्याचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आमचे चौगले साहेब या ठिकाणी हेही उपस्थित आहेत. तर आज हा रस्त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्या तालुक्याचे आदरणीय कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या या नेतृत्वातून हा रस्ता या ठिकाणी होत आहे. आणि या रस्त्याचं जे सुरुवातीला आम्ही सर्वेक्षण केलं ते आदरणीय आमचे तालुक्याचे आणि दूध कात्रज दूध डेअरीचे व्हाईस चेअरमन आदरणीय भाऊसाहेब देवाडे यांच्या मार्गदर्शनातून हा रस्त्याचं काम सुरू होत आहे. किंवा या रस्त्यासाठी ज्यांनी ज्यांनी कागदपत्राची पूर्तता केली ते आमचे आदरणीय भाऊसाहेब देवाडे आणि या ठिकाणी मला हे काम करण्यासाठी किंवा प्रस्ताव तयार करण्यासाठी माझे मित्र पंकज गायतडके यांनी यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि खरोखरच आज ही लोकांची असवले वस्ती असेल, रांचरी वस्ती असेल, या वस्तीमध्ये आज जाण्याची जी अडचण निर्माण झाली होती ती अडचण आज बऱ्याच वर्षांनी आपली ही दूर होत आहे. तरी मी या ठिकाणी आपल्या कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके आणि आदरणीय भाऊसाहेब देवाडे आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचेच खरोखर या ठिकाणी मी आभार मानतो की या 4 महिन्यामध्ये आमची जवळजवळ आज 9 कामं, 9 कामांपैकी 2 समान मंदिरे, त्यापैकी आमचे जवळजवळ तळमाची एक रस्ता 2.5 कोटीचे आणि हा एक रस्ता आणि खडाकवाडी रस्ता हे जवळजवळ 2.5 कोटीचे, 5 कोटी आणि जवळजवळ इतर आमची 10-10 लाखाचे छोटे छोटे रस्ते गाव अंतर्गत असे जवळजवळ 5.75 कोटीचं या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांनी आपल्याला या ठिकाणी त्यांच्या याच्यातून आपल्या निधीमधून ही कामं दिलेली आहेत. आणि खरोखरच या ठिकाणी त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की हे हे प्रस्ताव करा किंवा ह्या या रस्त्यांची नावं द्या, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंकज असेल, मी असेल, माझी ग्रामपंचायत बॉडी असेल, त्याप्रमाणे आम्ही कागदपत्राची पूर्तता करून आज खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की ह्या रस्त्याचं काम होत आहे आणि याचं उद्घाटन झाले. तरी मी परत आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके यांचे मी आपल्या या रांचरी ग्रामस्थ असतील, खांडेचीवाडी ग्रामस्थ असतील, या ठिकाणी राजवाडे आमचे ग्रामस्थ असतील आणि या ठिकाणी मी माझ्या ग्रामपंचायत वतीनं आमच्या या आदरणीय आमदार साहेबांचं मी खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.